पंकजा मुंडेंचे स्वीय सहाय्यक असलेल्या अनंत गर्जेंच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवेंनी आत्महत्या केली आणि त्या घटनेची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली. त्यानंतर घरगुती वादातून ही आत्महत्या झाली असल्याची तक्रार दाखल झाली. हळूहळू या प्रकरणातल्या आणखी काही तथ्यांचा उलगडा झाला. अनंत गर्जे यांचे दुसऱ्या महिलेशी अनैतिक संबंध असल्याचं उघडकीस आलं. त्यातूनच डॉक्टर गौरी आणि अनंत यांच्यात भांडणं होऊ लागली आणि या कारणांमुळेच गौरीनं आत्महत्या केली असल्याचं दिसून आलं. पण तेव्हाच गौरी यांच्या कुटुंबियांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा दावा केला आणि या प्रकरणाला आणखी वेगळं वळण मिळालं. मात्र हे सगळं असलं तरी या प्रकरणातील अनंत गर्जे हे पंकजा मुंडेंचे स्वीय सहाय्यक असल्यानं या घटनेचं राजकारण देखील करण्यात आलं आणि हकनाक या प्रकरणात पंकजा मुंडेंच्या नावाची चर्चा झाली. मात्र इथे प्रश्न पडतो की जर अनंत गर्जे हे केवळ पंकजा मुंडेंकडे काम करणारे स्वीय सहाय्यक होते आणि त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यातील कारणांमुळे जर त्यांच्या पत्नीनं आत्महत्या केली असेल तर त्यात पंकजा मुंडेंचा काय दोष? ही केवळ घटना त्यांच्या पीएच्या कुटुंबात घडली म्हणून यात पंकजा मुंडेंचं नाव गोवण्यात कितपत योग्य आहे? याच विषयावर आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. खर तर सात फेब्रुवारी म्हणजेच अवघ्या दहा महिन्यांपूर्वीच अनंत गर्जे आणि डॉक्टर गौरी पालवे यांचं मोठ्या थाटामाटात लग्न झालं होतं. गौरी डॉक्टर के ई एम रुग्णालयात काम करत होत्या. मात्र लग्नानंतर काही काळातच अनंतचे गौरीसोबत काही किरकोळ कारणांवरून वाद व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर काही काळातच अनंत यांचं किरण इंगळे या महिलेसोबत अफेअर असल्याचं समजलं आणि गौरीच्या पायाखालची जमीनच सरकली. तेव्हा पतीच्या अफेअरबद्दल समजताच गौरीनं आपली नणंद शीतल आंधळेला याबद्दल सगळं सांगितलं. तेव्हा त्यांच्या नंदेनं आपल्या भावाचं दुसरं लग्न लावून देऊ अशी धमकी दिली. त्यानंतर काही दिवसांनी गौरी आणि अनंत आपल्या घरातून सामान शिफ्ट करत होते तेव्हा तिथे गौरीला दोन हजार एकवीस साली गर्भपाताचे काही कागदपत्र सापडले, ज्यावर पती म्हणून अनंत गर्जेंचा उल्लेख होता. हे सगळं बघून गौरीच्या पायाखालची जमीन सरकली आणि याच मुद्द्यावरून दोघांमध्ये टोकाची भांडणं होऊ लागली. त्यानंतर बावीस नोव्हेंबरच्या रात्री गौरी यांनी आपल्या वरळीतील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याबद्दल जेव्हा अनंत यांना विचारणा करण्यात आली तेव्हा अनंत यांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला. गौरीनं आत्महत्या करण्यापूर्वी माझ्याशी संपर्क साधला होता, ज्यावर त्यांनी आपण आत्महत्या करत असल्याचं सांगितलं. पण तेव्हा मी पंकजा मुंडेंसोबत दौऱ्यावर होतो. मात्र गौरीचा फोन आल्यानंतर मी दौरा रद्द करून घरी परतलो. तोपर्यंत तिनं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. मी घरी गेलो तेव्हा तिनं दरवाजा उघडला नाही म्हणून मी एकतीसाव्या मजल्यावरील फ्लॅटच्या खिडकीतून तिसाव्या मजल्यावरील आमच्या फ्लॅटच्या खिडकीत उतरलो तेव्हा खिडकीतून मला गौरीचा लटकलेल्या अवस्थेतील मृतदेह दिसला. त्यानंतर आम्ही गौरीला तातडीनं नायर रुग्णालयात नेलं, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं.
असं म्हणत त्यांनी आपल्या पत्नीच्या आत्महत्येबद्दल माहिती दिली. मात्र असं असलं तरी गौरी यांच्या माहेरच्या कुटुंबियांनी त्यांच्या मृत्यूबाबत धक्कादायक दावे केलेत आणि गौरीनं आत्महत्या केली नसून तिची हत्या झाली असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. ज्यात गौरीच्या वडिलांनी सांगितले की शुक्रवारी रात्री सव्वा दहा वाजता त्यांना अनंतचे दोन मिस कॉल आले होते, पण जेव्हा त्यांनी कॉल बॅक केला तेव्हा अनंतने प्रतिसाद दिला नाही. तेव्हा त्यांनी गौरीकडे चौकशी केली तेव्हा त्यांनी देखील सगळं ठीक असल्याचं सांगितलं. त्यानंतर शनिवारी संध्याकाळी पावणे सात वाजता अनंतने पुन्हा एकदा गौरीच्या वडिलांना कॉल केला आणि गौरी सुसाईड करतीये, तिला समजवा असं सांगितलं. ते ऐकून वडिलांनी गौरीकडे फोन द्यायला सांगितला तेव्हा अनंतने तिला दवाखान्यात घेऊन जातोय असं सांगून फोन कट केला. त्यानंतर काही वेळातच नायर रुग्णालयात gauri palve garje यांना मृत घोषित करण्यात आलं. म्हणून ही सगळी माहिती देऊन गौरीच्या वडिलांनी तिने आत्महत्या केली नसून तिची हत्या झाली असल्याचा संशय व्यक्त केलाय. तसंच जेव्हा गौरीचे कुटुंबीय या प्रकरणी पोलीस स्टेशनमध्ये जबाब नोंदवायला गेले तेव्हा काही काळ अनंत गर्जे फरार होता असं दिसून आलं. मात्र कालांतराने रविवारी रात्री एक वाजता अनंत गर्जेंनी वरळी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं आणि या प्रकरणात अनंत गर्जेंवर आत्महत्येसह प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. त्यानंतर गौरीच्या मृतदेहाला अग्नी देण्यावरून देखील पालवे आणि गर्जे कुटुंबात बाचाबाची झाली. मात्र अखेर पोलिसांनी कुटुंबियांची समजूत काढली. त्यानंतर gauri palve garje यांच्यावर अंत्यसंस्कार पार पडले. अनंत गर्जे यांच्या घराशेजारीच डॉक्टर गौरी पालवे यांच्या पार्थिवाला अग्नी देण्यात आला. हे सगळं प्रकरण नक्कीच अंगावर शहारे उभं करणारं आहे. म्हणूनच जेव्हा ही घटना घडली तेव्हा पंकजा मुंडेंनी एक पोस्ट केली आणि काल दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी साडेसहा ते पावणे सातच्या सुमारास माझा पी ए अनंतचा फोन आला होता. पत्नीने आत्महत्या केल्याचं अत्यंत आक्रोशाने त्याने मला सांगितलं. या प्रकरणाबाबत बोलताना त्यांनी पोलिसांच्या कुठल्याही कारवाईमध्ये कसूर राहू नये, त्यांनी योग्य तपास करून विषय हाताळावा असं सांगितलं. मात्र नेहमीप्रमाणे सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damani यांनी या प्रकरणात उडी घेतली आणि त्यांनी या प्रकरणाचं राजकारण करत पंकजा मुंडेंवर निशाणा साधला आणि गौरी पालवे आत्महत्या केली असं वाटत नाही, अनंत गर्जे हा तिचा पती आहे, पण दुःख होत आहे की पंकजा मुंडे यांना याबाबत रात्री कळलं असेलच, त्यांनी रात्री पोलिसांना फोन करून चांगली कारवाई करा, तो माझा पी ए असला तरी त्याच्यावर कारवाई करा असं म्हणणं अपेक्षित होतं, मग त्यांनी तसे आदेश का दिले नाहीत याबद्दल प्रश्न उपस्थित केले. तसंच त्यांनी स्वतः नायर हॉस्पिटलमध्ये जाऊन गौरीच्या परिवाराची मदत का केली नाही, या प्रकरणात सेटलमेंट करा म्हणून सांगायला कोण गेलं होतं याचा तपास करणार का असं म्हणत त्यांच्याच भूमिकेवर संशय घेतलाय आणि अनंत गर्जे केवळ पंकजा मुंडेंचा पी ए आहे म्हणून त्याला एका गोष्टीवरून विनाकारणच त्यांच्यावर निशाणा टाकला.
मात्र हे सगळं होत असताना प्रश्न पडतो की अनंत गर्जे केवळ पंकजा मुंडेंकडे काम करणारे स्वीय सहाय्यक होते, मग त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यातील कारणामुळे जर त्यांच्या पत्नीनं आत्महत्या केली असेल तर त्यात पंकजा मुंडेंचा नेमका काय संबंध? केवळ ही घटना त्यांच्या पीएच्या कुटुंबात घडली म्हणून यात पंकजा मुंडेंचं नाव गोवणं कितपत योग्य आहे? ही घटना नक्कीच दुर्दैवी होती. मात्र पंकजा मुंडेंनी या प्रकरणात पोलिसांना योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिलेत, तरी देखील या घटनेवरून केवळ आपला स्वार्थ साधण्यासाठी म्हणून पंकजा मुंडेंवर आरोप करणं, यांचा त्यात काहीही संबंध नसताना त्यांच्या भूमिकेवरून निशाणा साधणं कितपत योग्य आहे, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. तेव्हा आता Anjali Damani यांच्या निशाण्याबाबत, पंकजा मुंडेंच्या भूमिकेबाबत आणि एकंदरीतच या सर्व प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.